हॅलो गाईज, सर तुमचा परत एकदा welcome माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आम्ही चाललो कोकण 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 कोकण. म्हणजे काय विषय माहिती आहे का, आमची आत्या आहे ना रत्नागिरीची, तर आम्ही त्यांचे चाललो रत्नागिरीला. सो ती मानसी आली ना आमच्या वस्तीला, ती गणपतीन आलेली, आता ती घरात चालली. तर आम्ही विचार केला आम्ही पण तिच्यासोबत जाऊ, जरा ट्रिप होईल आमची छोटीशी. आता आम्ही पण चाललो. चला तुम्ही पण माझ्यासोबत, तुम्हाला पण दाखवते आम्ही काय काय करतो. बॅगा बिगा पॅक करून निघलो. गाईज, बॅगा बिगा घेऊन आम्ही निघलो. बाबू तू ते तू तिच्या या आत्याच्या वर आम्ही निघलो. सगळी गेली आणि मी आणि मम्मीच पप्पू शावाची आहे. आणि या आमच्या बॅगा चालल्या. आता आम्ही चाललो पनवेल बस स्टॉपला, त्यांची जाव रत्नागिरी. गाईज निघलो आम्ही. हे आमचा बोरिया बिस्तरा आणि हा पनवेल ST stand. Jio बघा, आम्हाला बसमध्ये अजिबात जागा नाही आहे. आणि हे बघा, हे बघा कसा बॅगानं झोपला. हिचं बघ खालीच बसली डायरेक्ट. माझा छोटा बाबू. काथोरी ना अवतार झालाय गाईज आमचा. आम्ही अर्ध्या रस्त्यानं अजून पोहोचलो नाही बघा. आता आम्ही आणखी अजून एक तास आहे.
बघा आम्हाला अवतारा पार कशी झाली. बस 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 मध्ये मजा आली, मजा आली.
गाईज आता आम्ही चाय नाश्ता करायला आलो आणि आमच्या अवतारा बघा. बाबू तोंड दाखव. अजून आणखी एक तास आहे जावाला. यो पहिला स्टॉप उतरलो, आणखी परत गाडी मामा आहे त्यांना आम्हाला नेवाला. आता आम्ही चाय नाश्ता करून जाऊ, तुम्हाला पण नेतो ना सोबत. या बोला, या आमच्यासोबत. आम्ही निघलो आणि इथं आम्हाला मामा नेवाला आला बघा टमटम मध्ये.
हाँगकाँगमध्ये संघात कलीला हो.
हात हात बांधे पब्लिक.
एक तासात जाऊ.
एक तासात आम्ही पोहोचू.
Mini blog.
हा गाईज.
नाही बोलतो दे.
घेत ते बोलत.
गाईज, सगळ्यांची थोबारा बघा बघा इथं.
काय बादला?
आयाशी चिकन घेवायला थांबलो. हे बियर शॉप इग्नोर करा. आणि तो चिकन वाला बघा. हे आमची गाडी, यांचे मामा मामाने वाला आला ना मला. आता आम्ही पोहोचू. बाबू बोल बोल, हाय गाईज. आम्ही फायनली पोहोचलो आत्याचे किंवा आमच्या आत्यांचा घर. आणि इथे समुद्र आहे समोर, असं कालोखान दिसत नसेल काय. आणि दगा बघा पप्पा आणि मामा. बोल, आत्यांच्या आलो. दाखव आत्यांचं घर, चल. अ पोऱ्या, ब्लॉग बनवते माझा, बघ. बोल. ही चहा पिवायला बसली नाही तर काय? हा येऊ ना. गाईज, आत्याने अशी चहा बनवलाय मला. आम्ही जस्ट पोहोचलो. आत्या काय करतास?
चिकन काय करतो तो?
फ्राय.
मग काय त्याला फ्रायला लागतं सांग म्हणा.
आत्या आमची सोय करते गाईज, मस्त मस्त भाकरी बनवत ठेवलंय. आत्याने आमची सोय केली मस्त मस्त. गाईज बघा, फुल सोय नाही आता, फुल सोय.
फुल सोय.
मग
काय आता?
ही माझ्या व्लॉग मध्ये बोल, लपताय इथं. गाईज, लाज आलो बघा, ही लाज आलो. ए ए. गाईज, आता आम्ही अशी कौल चिकन बनवणार आहोत.
तुझं लगीन करायचे हा?
पुढच्या वर्षी.
तुझ्या अशी.
हा, दुल्हा रेडी आहे, दुल्हा रेडी आहे,
लगीन करायचं म्हणते पुढच्या वर्षी. गप ठेव.
दुल्हे की मा. गाईज, आता आम्ही आहे अशी कौल चिकन बनवायला घेतलाय.
पाठ गवलाची बसाला.
हे बघा मस्त, जसं काही रोज बनवणार आहे बसलाय. आयो असं कर.
हाय कर.
हे आमची आयो आहे आत्यांची. आणि आयशी आम्ही
अनुष्का ना दाखवा जा.
जेल तर लाचतान त्या आयाशी आम्ही मस्त. आत्यानी सगळी ते बघा, मानसी बघा आमची.
दुवाल चांगला आहे.
औसा होता चांगला.
मानसी धुवूनच देत, आपण फ्राय करतो.
बायो काय बोलता?
काय?
औसा होता चालता, आज किती मोठा झाला बोलतोय.
हो बाई, माझं तो फोन.
हा म्हणा.
फोन
गाईज, हे नुसता या बसलाय, करणार तर काही नाही, फक्त यांची काठी कालवेल.
हो नाही बघ.
नुसता हाईटशी मारलाय फक्त.
आण 2 मिनिटं.
बघा, आवरा चिकन आणलाय आम्ही मस्त पैकी. आणि यो बनवायला बसलाय, असं काही सगळाच बनवणार आहे.
मीच बनवतोय.
सो आम्ही अशी कौल तापवत ठेवलाय मस्त.
दुवाला तुला बाहेर नाही दिला.
गाई जेवायला पोचायला, गाईज आम्हाला पोचायला वाजलं 7, तर त्यासाठी आम्ही आई अशी मस्त आत्याने सोय, हा मस्त सोय बनवलेली आहे.
शिजलेला आहे. आत्याने सगळं केलेलं आहे. मच्छी दाखव का ती टोपांची,
फक्त आता आम्ही इथं कौल चिकन फ्राय करतो, कारण आम्ही चिकन येता वेळी आणलाय.
ती टोपा दाखव.
आणि अशी मिनी व्लॉग बनवते. त्याचा मिनी व्लॉग जिंदगीने येणार नाही, फक्त व्हिडिओ काढून ठेवी.
नाही म्हणजे ते तीन टोपात पातळलेला मुंग्या बी काय बघ जा टोपान तुझे.
हे बघा, हे बघा नुसताच ही मम्मी.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या बनवल्या, बाव बनवला.
गाईज फुल फुल वाईब आहे हा, अशी फुल वाईब. काय वाईब आहे फुल.
किती बकरी कोण सगळ्या.
प्रयोग करायचं असतं, आग नसतं आग नाही लागत त्याला. हळूहळू झाला का तो परफेक्ट होता मस्त की खायला.
हा म्हणजे तो शिजता शिजता मला वाटतं तुझ्या पोटात जास्त जाईल.
मग जाऊ दे, ज्या खावाचा असेल तो.
हा एकट्याचाच हे बनवायला नाही काय, जो खावालाच बसला म्हणजे एक पीस शिजला का याच्या पोटान, शिजला का याच्या पोटान.
मसाला आहे.
चिकन मसाला गाईज फुल वाईब आहे ना अशी, मस्त वाटते गाईज, एकदम भारी.
रातचे रातचे वाघ बघायला जायचा आहे.
गाईज गाईज आम्हाला सांगला आत्यानी का आमच्या ते वाघ येतात रातचे 11:30 वाजता, पण आता आम्हाला नक्की माहित नाही ना कोण बाहेर नाही निघ, त्यांचे येत दारान आणि तो घरण पण नाही जाय कोणचे दारान येताना दारांशीच जात, पण कोण बाहेर नाही जाय. हा नाही तर उचलून नेवाचा कोणला, आम्ही नाही जावाचो.
नाही तर उचलून नाही
म्हणजे तो कवा कवा येत, असं रोज नाही आहे. आला तर समजल, नाही आला तर माहित नाही काय समजून.
तापला जा
आमचा मस्त कौळ एकदम तापलेला आहे जोरात. आणि पप्पू आया रेसिपी शेफ, पप्पू शेफ नेहमीप्रमाणे बसलेला आहे. आणि मानसी को शेफ नाही, मानसी
गाऊ लागू नाही पाणी कला.
मानसी को शेफ आहे, ही ऑर्डर देतय ती आहे.
मसाला मीठ हळद दे फक्त. आणि यो आता आपल्याला मसाला आहे, लिंबू आहे.
हा यो लिंबू, लिंबू ज हा एक अर्धाच आहे, पण झाला नाही पण आंबटपणा येवाला. मस्तपैकी फ्राय करव. आता काय बघा ग काय जीव करतय. पहिले टाकलं आणि याच्यान चिकन,
पाणी नको रे याला.
पाणी आला तर काय झालं पण.
अरे तो मग मसाला या नाही लागू, पाण्यात मिक्स होता.
तर गाईजी आणि मस्तपैकी टाकलाय चिकन. आणि यो लिंबू आणला हिने अर्धा कापलेला,
तुम्ही मान कलातलीस.
ते आणि दिला ते आणला मी. मानचा काय संबंध, जतल मान बिन खाय एकदाशी.
मसाला बिसाला आणू का?
हा मसाला हळद आण मिठान.
हळद मीठ न मसाला.
चल गाईज आता यो चिकन आणि घेतलेला आहे, बघू काय करता यो.
दही पाहिजे होती ना.
दही घाला, दही थोडी आणि कौल मध्ये फ्राय करता. सो गाईज आवरा चिकन आहे, कती आहे माहित नाही, जवरा हाय तवरा हाय तवराच खावा मी. आणि आता याने घेतलाय तर पुरं काय करायला त्याचा त्याला माहिती आहे.
मी बनवते ना बघ फक्त.
सो याने केली चालू रेसिपीला, टाकलाय मसाला. पहिले पहिले मीठ टाकायला पाहिजे होतास.
मीठ नंतर अंदाजान मम्मीला वरू.
<laughs> म्हणजे मिठाचा अंदाज नाही गाईज आम्हाला. गाईज आम्हाला मिठाचा अंदाज नाही, आम्ही एकदाची बनव बनव करताव पण टेस्टी तर लागल, मला माहित आहे. माझा हात जोरसा असा टच झाला का टेस्टी होणार आहे तो.
आवरी हलत.
हलद.
आई आई बघा लाजालू माणूस.
अरे आहे म्हणून.
पळाली पळाली. वरती नाही पक्की सालड टाकलीस.
नाही वरती.
करू वई.
आता मसाला येईल नाही हो.
अरे तुला हलत तू जास्तच टाकली.
हा करू वाचा.
मसालाच नाही तो.
एक काम कर, मसाला
नाही काय मसाला खाली मसाला.
परत ऍड कर मसाला.
अरे खरी.
राव दे जे, राव दे.
अरे खाली मसाला टाकला यो नाही याच्यावरती यो मसाला येईलच ना यान घालत असत.
घे घे टाक घे.
हा, हा.
तुझे तुझे कर.
फक्त चांगला लागला पाहिजे, नाही तर तसाच तुझ्या तोंडान.
काय रे बाबा?
पक्का तिखट करताय.
डिगवाल टाकली. करूच करणार आहे म्हणा आता वाटतंय.
आता बघ कसला करताय.
मीठ टाक.
थांब.
अरे
लिंबूचं दोन तुकडं कर, तवा तो पिलल मस्त.
थांब दे आणते कोण तुकडं करून.
काही नाही त्याला घाई गावकीची. नुसतं बनव बनव करताय, चांगला बनव. कव्वल चिकन बनवायला निघलाय ना, हलत टाकली का नाही? हलत टाकली का नाही चार? मग ते असं मी सांगतोय.
नाही बाबा मसाला वावर दिसत नाही लाल.
मना पिवलाव दिसतोय.
तोरा तेल टाकू काय रे?
टाक टाक.
तेल टाक तेल टाक.
नाही, मी आवराव तो न तो आवराव नको उचलू, नाही तर बदलची लखास.
थांब थांब थांब.
जोरसाच टाक.
तो पण
बस. हा आता मीठ टाक.
मम्मीसला वार.
मम्मीसला वार. हिला मम्मीच माहित असेल आमची. मम्मी य.
टाकू का तेल जरा?
चवीनुसार मीठ.
अंदाज तुझे मीठ टाका तिला गल्याला तो.
खार नको.
खार नको करू फक्त. यो मीठ.
खार करू का?
खार नको करू.
तू काय बोलत खार कर?
खार नको.
करते का म्हणून काय?
अंदाज का लागल तेवढा मीठ टाक. कमी नाही झाला पाहिजे. बरोबर आहे.
कौल फुटाचा तापून.
मग काय माझा फोन तापाला आला. हे बघ गरम झाला.
काय ग मम्मी?
तेल टाकू जरासं.
मारली ना मम्मीसने गोरी पप्पासने.
टाक रे तेल.
टच.
मग गप गप का?
गरम झालाय नाही?
गप गप का? नाही तुला मारली कोणतरी?
नाही.
तुम्ही मारली?
बाबा.
नाही मी नाही मारली.
कोणी मारली?
ए, तेल टाक. तेल कोण?
चोपली तिला.
आयोनी मारली बाबा मारली.
मसाला बोलतो कमी आहे, हळद जास्त टाकली जो लाल आवरा दिसतोय.
नाही बरं.
मसाला कमी नाही बोल मी, हलद जास्त टाकली बोलते फक्त मी.
कौल तापून दे बापू, कौलाला असं तेल लाव.
कौशी तो तापत ठेवलाय, तेलच लावतोय. बस ना.
कांद्याचा काहीतरी साला असं काहीतरी भाकरी.
हा.
लिंबू होता.
टेस्टी बनवता आम्ही, टेस्टी.
टाकू का?
हा तो ऋषी आला लसूण पेस्ट टाक.
नको चालेल वास.
टेस्ट नाही.
हे टाकलंच ना.
दोन टाकलं दुसरं एक सरून.
मग चव येईल जे.
डन.
काय कांद्याचा सालबील हाणू.
ऐसा कर.
चल ना त्या कौलाला
तेल अशी असं शिकली.
कित्री माझी माशी.
तेल काही वाटी तेल जरा नाही.
तल्लाय कमी ना, चुलीन जास्त टाकलाय.
गपरा.
हे बघ, हे बघ.
बोल रे.
आईचं चिकन खपतीन का रातीन?
काय? हे चुलीला देवाचं असतं एक मान.
तलशील कमी ना चुलीन. हा, एक मान द्यावं तसं चुलीला. एक एक करून सगळंच टाकशील. आईच हे बघ, स्मोकी फ्लेवर आणू ये. मला तेल टाकते आता त्याच्यान. पेटवाचा सगळास. पेटवशील व? हे बघ, हे बघ. बाबा लांब होऊन दे म्हणा, लांब होऊन दे बाबा म्हणा.
मी बावलो.
हे बघ, आग बाहेर आली व, आग बाहेर येतय. येऊ दे, काय पेटवशील. गाईज बघा, आम्ही मस्तपैकी कौल चिकन म्हणजे मिनीच बनवला अख्खा. पप्पूला मी जरासा व्हिडिओ करायला बसवलेला.
नाही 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 नाही, हिने व्हिडिओ करायला म्हणा बसवलाय, मिनी अक्का बनवलाय.
गाईज, सगळा मिनी बनवलाय, सगळा फ्राय बी केलाय मिनी.
नाही नाही नाही, मिनी बनवलाय.
बाबा, कॅमेरा फोडशील, लागीन टाकते फोन. गाईज, तुझा हात चुप.
आम दाखरू दे चिकन.
नको, चिकन दिसतंय तू वापर वाफ लागतंय त्याला. लाजली बया. गाईज, पूर्ण मिनी बनवलाय. बस, नाही नाही पाहिजे एस्थेटिक.
आम एक
गाईज, आता आम्ही अंडी आणली बघा. याच्यावर फ्राय करणार आहोत अंडी. नाही अशी आमचं चिकन करपत चाललंय, आग जास्त झाली. आता ही अंडी पण आम्ही याच्यावर फ्राय करू मस्त पैकी. आत्याने आमची फुल सोय केली गाईज, फुल सोय.
वाब्बा वाप्पा कशी निघताय.
हा, गरम आहे ते बघ.
ए पप्पू, काढ ना तो.
गायद
गायची बियर
खादर बकरी सगळी
नको घेऊ बाबा.
जमलेली आहेत.
कांदा डिलीट करा मला तिथून.
आलीच नाही तू.
त्याच सांगता.
Yum yum yum.
Yum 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 yum.
अय मानसी, ताट आण ताट. त्यात नाही बाई.
Guys, आम्ही बघा अशीच मस्त अशी बाहेर आलो आणि पूर्ण समुद्र हाय.
बाहेर म्हणजे खाली
हल्ली काय दिसत नाही.
खाली त्यांच्या दाराच्या खाली बाजूला
बघा,
भारी वाटते.
हे त्यांचा गाव आणि हे समुद्र पूर्ण.
दिसणार नाही आता रात्रीचं, उद्या सकाळी दाखवतो.
आता काहीच दिसणार नाही, सकाळचे दाखवतोय तुम्हाला. पण ते दिसत तसे त्या साईडला ते गाव आहेत, ते
ए ना घ्या पाणी.
समुद्र आहे.
पाणी बघा.
भीती वाटते मला. पप्पू, फोन ठेव किशात पाहिजे फोनलाच करायचा हा.
ही जेट, ही बोट बघा.
यो नको घे, आपला घे आहे का बघ.
आणि आम्ही अशी असा राऊंड मारतो मस्त.
नको रे, आजचे नको, ऊन द्या ऊन द्या, थंडी लागते या बाबा बाया, थंडी कधी लागते?
बोटे
थंडीने लागा आम्हाला, गरम झालाय अशी. आणि खाली उतराचा पाण्यान जावाला. यो ब, हाय ब, उतरू नको पण.
नको बाबा, ऊन द्या.
त्या बोटी बिटी लावल्या, काय
वाटते नाही काही पाणी.
पौवाचा नाही बोलता या या
दिसत नाही, काय दिसत नाही,
काय
त्या जेली फिश येतात बोलताय,
काय दिसत नाही.
बाबा नको.
खाज लागतंय बोलताय.
आणि आम्ही बघा, हा जेली फिश झालं ना बोलतो पक्के.
नको मग खाजीवाला एकटे एलर्जी. बाबा कोणता सरासा नको.
गाईज, चिकन क्रॅब, हे काय आहे? फ्राय. आत्याने डेंजर सोय केली आमची. सगळे जेवायला बसलं ना ते बघा. इथे फक्त चिंबो चिंबोरा आहेत ना. फुल सोय केली आत्याने, फुल सोय.